नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित वस्तूंची खरेदी आपण दाखवत असतो आणि आज मी तुम्हाला अशा दुकानात घेऊन जाणार आहे तिथे तुम्हाला देवपूजेच्या मूर्ती तर मिळणारच आहे, शिवाय एकापेक्षा एक अँटिक डिझाईनमध्ये देवांच्या वस्तू, घर सजवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आणि वास्तू संबंधित वस्तू सुद्धा या एकाच दुकानात तुम्हाला मिळणार आहे. ही खरेदी आज मी बोरिवलीला करते. borivali west रेल्वे स्टेशनवरून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर गुलमोहर रोडवर तुम्हाला यायचं आहे आणि गुलमोहर रोडवर आविष्कार टॉवरमध्येच प्रेमजीज या नावाची ही शॉप आहे आणि तिथे आपल्याला भरपूर व्हेरायटी, एकापेक्षा एक युनिक आणि अँटिक डिझाईनमध्ये देवांच्या मूर्ती सुद्धा पाहायला मिळणार आहे. चला तर बघूया. खरं तर या शॉपमध्ये आलो इतकं प्रसन्न वाटतं, झऱ्यांचा आवाज आणि विंग चामचा आवाजानेच मन प्रफुल्लित होतं आणि इथे असणाऱ्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या बघून सुद्धा मनाला अगदी शांतता मिळते आणि तुम्ही इथून जी पण वस्तू बघाल ती अगदी घरी घेऊन जाऊशी वाटेल. आणि इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण दुकानामध्ये एकापेक्षा एक अँटिक युनिक अशा डिझाईनदार देवासंबंधित वास्तूसंबंधित सगळ्या वस्तू आहेत आणि या संपूर्ण वस्तूंबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत तुषार शहा. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
Thank you.
तर आपण स्टार्टिंग करणार आहोत गणपती बाप्पापासून. तर इथे तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांच्या वेगवेगळ्या स्वरूपातील मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळतात, अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत. इथे गणपती बाप्पांचे वेगवेगळे स्वरूप आपल्याला बघायला मिळते, याबद्दल काय सांगाल? म्हणजे कोणत्या मटेरियलपासून बनलेत?
हे मूर्ती फायबरची बनते, त्याच्यावरती टेराकोटाचा कोटिंग होते.
ओके ओके
आफ्टर that हे जे गोल्ड प्लेटेड आहे ते गोल्ड प्लेटिंग होते आणि हे काळी पडत नाही.
ओके ओके, वाव. बघा, तुम्ही जर आपल्या घरी गणपती बाप्पांची अशी गोल्ड प्लेटेड मूर्ती घेऊन गेलात तर ती कधी काळी पडणार नाही आहे आणि खूप सुंदर असे आकर्षक एकापेक्षा एक बाप्पांच्या मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळत आहेत. गणपती बाप्पांच्या व्यतिरिक्त आणखी व्हेरायटी तुम्ही देवांच्या मूर्तीमध्ये तर इथे दाखवतेच मी तुम्हाला, पण इथे तुम्ही बघू शकता गजांत लक्ष्मीचे सुद्धा आपल्या घरी डेकोरेट करायसाठी खूप सुंदर सुंदर अशा प्रतिमा आहे. मग त्या सिल्वरमध्ये आहे, गोल्डमध्ये आहे, प्युअर गोल्डमध्ये प्लेटिंग केलेल्या या गजांत लक्ष्मी अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत सुद्धा इथे अवेलेबल असणार आहे. त्यानंतर आणखी युनिकमध्ये तुम्हाला बघायला मिळते या सर्व मूर्ती. या कोणत्या मटेरियलच्या बनलेल्या आहेत?
वूडचं आहे, वूडचे बनले, लाकडाचं.
ओ वाव वाव, हे बघा, तुम्हाला वूडमध्ये सुद्धा हे गणपतीच्या मूर्ती आणि कोणत्याही देवांच्या मूर्ती जर घ्यायच्या झाल्यात तर त्या सुद्धा मिळणार आहे. याचं काही वैशिष्ट्य सांगू शकाल?
वैशिष्ट्य म्हणजे काय, वन पीस वूडमध्ये बनलेली आणि जॉईंट्स कुठेही नाही आहे त्याच्यामध्ये.
ओके, वाव, म्हणजे एका लाकडामध्ये ते कोरीव काम केलेलं आहे.
येस, कुठलीही मूर्ती तुम्ही बघू शकता, कुठेही एकाच लाकडामध्ये कोरीव काम केलं, कुठेही जॉईंट नाही भेटणार तुम्हाला.
वाव, आणि त्याला पॉलिश पण केले.
पॉलिश पण केलेलं आहे आणि तुम्हाला आणखीन पॉलिश करायची असेल तर तुम्ही करू शकता. समजा डार्क कलर जी पॉलिश पाहिजे तर तुम्ही करू शकता.
हो हो, वाव. त्यानंतर तुम्ही या साईडला बघू शकता एकापेक्षा एक युनिक डिझाईनमध्ये श्री गणेशाच्या प्रतिमा आहेत, श्रीकृष्णाच्या सुद्धा प्रतिमा आहेत.
आणि त्यातही अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला इथे सुद्धा बघायला मिळतात. या देवांच्या प्रतिमा कोणत्या मटेरियलमध्ये बनल्या आहेत?
या देवांची प्रतिमा जे स्टोन असतात, दगड असतात, त्याला ग्राइंडिंग होतो, नंतर त्याचा पावडर बनतो, त्याला आणि रेझिनला मिक्स करून हे प्रतिमा बनवलेली जाते.
ओके. ओके.
त्याच्यानंतर याच्यावरती जे आहे copper अँटिक पेंट लावलेला येतो, म्हणून ते हे तुम्हाला copper चे फिनिशिंग दिसतात आणि अगदी क्लिअरिटी याची एवढी चांगली आहे की तुम्ही बघू शकता याच्यामध्ये.
हो. Yes, perfect. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे देवांचे काम केलेलं आहे, देवांच्या मूर्तीचं अगदी डोळ्यापासून तर हातापासून आणि अगदी छोट्यात छोटी जी वस्तू त्यांच्या बाजूला ठेवलेली आहे त्याचं काम तुम्ही बघू शकता. अगदी खूप सुंदर आणि आकर्षक दिसतं. आणि अगदी छोट्या छोट्या मूर्तीपासून तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये या मूर्ती अवेलेबल आहेत इथे. स्टोन पावडरपासून या मूर्ती तुम्ही बघू शकता, अतिशय आकर्षक आणि सुंदर दिसतात. देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाची मूर्ती एकत्र विराजमान आहे. अशी सुद्धा मला सांगा, याची काही आपल्या घरात त्याची काळजी घेणं आवश्यक आहे का? त्याचं पॉलिश वगैरे जाऊ शकतं का? तर कशा प्रकारे?
काळजी घेण्यासाठी कसं आहे, त्याला तुम्ही सुक्या कपड्यांनी साफ करू शकता किंवा ब्रशने साफ करू शकता आणि त्याला साबणाचं पाणी किंवा कॉलिन वगैरेनी साफ करायचं नाही असतो, कारण की ते वस्तूमध्ये केमिकल असताना त्याच्या पॉलिशवर परिणाम येतो त्याच्या.
ओके. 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 वॉव! पण हे बघा तुम्ही कोणतीही वस्तू जेव्हा आपण आपल्या घरासाठी घेतो तर त्याची अर्थातच काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आपल्या घरासाठी जर यूज करणार असाल तर तशी काळजी नक्कीच घ्यावी. त्यानंतर तुम्ही brass मध्ये सुद्धा मूर्ती यांच्याकडे अवेलेबल आहे. brass मध्ये सुद्धा खूप व्हेरायटी आणि कलेक्शन यांच्याकडे बघायला मिळतं. अगदी छोट्या छोट्या मूर्तीपासून गजांत लक्ष्मीची ही brass मध्ये प्रतिमा आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर एका बोटामध्ये येईल अशी ही प्रतिमा आहे. तर अगदी या छोट्या छोट्या साईजपासून तुम्हाला सगळ्याच साईजमध्ये देवांच्या मूर्ती brass मध्ये सुद्धा इथे बघायला मिळतात. देवी लक्ष्मीची मूर्ती आहे, अगदी छोट्यात छोटी मूर्ती. त्यानंतर मोठा साईज सुद्धा तुम्ही देवी लक्ष्मीचा बघू शकता, अतिशय सुंदर काम केलेलं आहे. तर या brass मध्ये म्हणजे पितळी धातूमध्ये अगदी सुंदर आणि हव्या त्या साईजमध्ये सुद्धा तुम्ही या देवांच्या मूर्ती इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला नुसत्या मूर्तीच मिळणार नाही तर देवपाट सुद्धा मिळणार आहे. तुम्ही इथे देवपाट सुद्धा बघू शकता घरासाठी आणि अतिशय सुंदरसं डिझाईनदार ते देवपाट आहे. त्यानंतर brass मध्ये तुम्ही गाय वासराची प्रतिमा जर शोधत असाल तर ती सुद्धा इथे अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. मग ती प्लेनमध्ये असेल किंवा डिझाईनदार असेल, देवांची चित्र कोरलेली असेल, अशी सुद्धा गाय वासराची प्रतिमा तुम्ही इथे बघू शकता.
त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये आणखी व्हेरायटी तुम्हाला बघायची असेल तर ही मूर्ती तुम्ही बघू शकता. याचं काय खास वैशिष्ट्य सांगू शकाल?
हे brass ची मूर्ती आहे, त्याला त्याच्यावरती जे सिरामिक्सचे चिप्स चिप्स सांगतात ते लावलेले आहेत आणि ते फिक्स आहे, ते असा निघणार पण नाही आहे त्याच्यावरती.
ओके ओके,
आणि ते ग्रीन आणि रेड कलरचे चिप्स लावलेले आहे त्याच्यावर, त्याच्यामुळे गणपतीची प्रतिमा अति सुंदर दिसते.
वाव, तुम्ही बघू शकता अतिशय कलरफुल आणि ते कलर कॉम्बिनेशन सुद्धा अतिशय आकर्षित करणारं आहे. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्ती वेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा मिळणार आहे. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे कलर कॉम्बिनेशन आणि अँटिक युनिक डिझाईन तुम्ही बघू शकता बाप्पाच्या मूर्तीमध्ये. त्यानंतर फायबरमध्ये सुद्धा तुम्हाला देवांच्या मूर्ती इथे एकापेक्षा एक डिझाईनदार बघायला मिळतात. मग त्या कोणत्याही देवांच्या असो, बाप्पाच्या मूर्ती तर आहेतच. शिवाय तुम्ही खाली सुद्धा बघू शकता बाप्पांच्या युनिक डिझाईनच्या मूर्ती, फायबरच्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. आणि याही व्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक प्रकारचे दिवे ठेवलेले आहेत आणि त्या दिव्यांचं पण वेगवेगळं महत्त्व आहे त्यांच्या दृष्टिकोनातून. आणि हा तुम्ही बघू शकता एक स्वास्तिक दिवा आहे जो युनिक आहे. त्यानंतर इथे कासव दिवा सुद्धा आहे. कासव दिव्याची प्राइस जवळजवळ 1250 रुपये आहे आणि अनेक जण हा वास्तू लॅम्प म्हणून सुद्धा लावतात. त्यानंतर घंटीमध्ये त्रिशूळ आहे आणि त्या त्रिशूळमध्ये ही घंटी तुम्ही बघू शकता. जसं की त्रिशूळ घंटी दाखवली, त्याच्यानंतर तुम्ही ही brass मध्ये या दोन्ही घंटी brass मध्येच आहे, फक्त याला स्टील पॉलिश केलेलं आहे आणि ही घंटी आहे. आणि त्या दिव्यांव्यतिरिक्त एक सुवर्ण दीप तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता. याचं खास वैशिष्ट्य आहे ते म्हणजे तुम्ही इथे भीमसेनी कापूर सुद्धा जाळू शकता आणि एकत्र दिवा सुद्धा लावू शकता. तर हे संपूर्ण जे तुळशी वृंदावनाचा शेप आहे तो पंचधातूचा बनलेला आहे आणि याच्यामध्ये ज्या प्लेट्स लावलेल्या आहे, श्रीयंत्र आहे, इकडे गणपती बाप्पा आहे आणि त्याच्यानंतर इथे कुबेर यंत्र आहे आणि हे इथे दिवा लावण्यासाठी आहे आणि दिव्याचं चिन्ह सुद्धा दिलेलं आहे.
हे महागणपती आणि कुबेर यंत्र, हे दिवा लावून
तर हा दिवा सुद्धा तुम्हाला याच्यासोबत मिळतोय. इथे दिवा लावायचा आणि हा भीमसेनी कापूर सुद्धा आहे, तो याच्यासोबतच तुम्हाला मिळणार आहे.
हा कापूर आणि एडिशन
त्याच्यानंतर ही प्लेट आहे. तर इथे खाली दिवा जळत असेल तर इथे तुम्ही कापूर टाकायचा आणि त्याचा जो सुगंध आहे तो घरभर पसरणार. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही इथे दिवा लावता तेव्हा हे जे यंत्र आहे किंवा तर याच्यातून जो प्रकाश बाहेर पडेल किंवा तुम्ही ज्या ठिकाणी ही वस्तू ठेवाल तिथे तुम्हाला ह्या चिन्हांचं प्रतीक दिसणार आहे. आणि याच्यासोबत ही सुवर्णदीप पुस्तिका सुद्धा आहे.
माहिती.
तर अशा प्रकारचं हे वास्तुदीप यंत्र सुद्धा आपल्या घरासाठी अतिशय सुंदर आणि आकर्षक ठरू शकतं. देवांच्या मूर्तीनंतर आपण वास्तूकडे वळणार आहोत. आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी अनेक वस्तू आपण घरी घेऊन जातो, तर त्या वस्तूसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यात तुम्ही बघू शकता विंग चाइम आहे आणि त्याही व्यतिरिक्त ह्या शेलमध्ये बनलेल्या आहे. घरात सकारात्मकता येण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बांबूपासून बनलेल्या असतील आणि वेगवेगळ्या साईजमध्ये, डिझाईनमध्ये तुम्ही इथे विंग चाइम बघू शकता. धावत्या घोड्यांचं चित्र किंवा प्रतिमा अनेक जणांच्या घरामध्ये दिसते आणि धावत्या घोड्याचं चित्र म्हणजे घरातल्या व्यक्तीची प्रगती दर्शवतं. तर अशा प्रकारचे जे धावत्या घोड्यांचे चित्र, प्रतिमा आहेत त्या इथे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बघायला मिळतात. तर तुम्ही बघू शकता इथे सुद्धा 7 धावत्या घोड्यांचं चित्र आहे आणि अतिशय सुंदर ते कलर कॉम्बिनेशननी रेखाटलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे सुद्धा बघू शकता सिल्वरमध्ये सुद्धा आहे धावत्या घोड्यांचं चित्र. याच्याबद्दल काही खास सांगू शकता का तुम्ही? धावत्या घोड्यांचं जे प्रतिमा आहे.
हां, धावत्या घोड्यांच्या प्रतिमासाठी एवढं सांगायचं असते, ते ऑड फिगरमध्ये लावलेली जातात. 1, 3, 5, 7, 9, 11 हे ऑड फिगरमध्ये लावलेली जातात.
ओके. ओके.
आणि ह्याची जे दिशा असेल ते आपलं जे एंट्रन्स असेल, आपण घरात कसं येतो ते त्यांच्या तोंड ते बाजूला ठेवायचं असतं, ते
हां. ओके. तर घरामध्ये प्रवेश करण्याची जी दिशा आहे त्यानुसार तुम्ही ते
ते ते दिशामध्ये त्याला ठेवायला लागतं ते.
ओके. तर हे धावत्या घोड्याची प्रतिमा सुद्धा तुम्हाला अतिशय वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा बघायला मिळत आहेत. त्यानंतर हंसाच्या जोडीचं प्रतिमा सुद्धा अनेक घरामध्ये ठेवलं जातं, कारण हंस आहे देवी सरस्वतीचं वाहन आहे आणि अनेक जण प्रेमाचं प्रतीक म्हणून सुद्धा ठेवतात. त्याही व्यतिरिक्त तुम्ही हरणाची जोडी सुद्धा ठेवू शकता वास्तुशास्त्रानुसार. त्यानंतर गोमती चक्र ट्री आणि स्टोन ट्री सुद्धा तुम्ही आपल्या घरासाठी वास्तूनुसार ठेवू शकता. याचे काही बेनिफिट सांगाल?
ह्याची बेनिफिट असं आहे की हे जे 7 चक्रसचे ट्री असतो ते हेल्थ, वेल्थ, प्रॉस्पेरिटी त्याच्यासाठी उपयोगाला येतो.
ओके.
ते घरातमध्ये ठेवलेलं चांगला असतो, गुडलकसाठी पण असतो आणि कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं तरी पण चांगला असतो.
ओके.
ह्याच्याने काय आपला कॉन्फिडन्स वाढतो घरात ठेवल्यानंतर.
आणि हा एकच कलरमध्ये दिसतोय याला.
हा सिट्रीन म्हणतात ह्याला, ते प्रॉस्पेरिटीसाठी असतो.
ओके. ओके.
त्याच्यामुळे हे गोमती चक्र आहे.
आणि त्याच्यानंतर हे बघू शकता.
गोमती चक्र असासाठी ठेवला जातो घरात की आपल्याला आपण कुठलाही काम करायला जातो, आपल्याला मनात भीती असेल काम होणार की नाही होणार, ह्याला घरात ठेवल्यानंतर आपल्याला कॉन्फिडन्स येतो की हे माझं काम नक्की होणार आहे आणि मनातली जी भीती आहे ती भीती निघून जाणार आहे.
ओके. तर गोमती चक्र आणि स्टोन ट्री सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे आणि जवळजवळ 550 रुपये सिट्रॉन ट्रीची किंमत आहे.
त्यानंतर कासवाच्या प्रतिमा तुम्ही बघू शकता, अतिशय डिझाईनदार आहेत आणि वास्तुशास्त्रानुसार घरी ठेवण्याचा सल्ला दिला जातो. तर याच्याबद्दल काही सांगा.
ह्याच्याबद्दल मी हे सांगतो, हे जे कासव आहे त्याच्यावरती गणपतीची डिझाईन केलेली आहे किंवा लक्ष्मीची डिझाईन येते. आणि हे कासवमध्ये एक गोष्ट आपण कदाचित बघायला विसरतो, तर ते नक्कीच बघायचं असतात कोणाला, कोणीही कासव घेताना.
ओके.
ह्याचे पाठीमागे जे हे दिसतात ना, ह्याला विजययंत्र म्हणतात.
वा.
हे विजययंत्र म्हणजे आपले सक्सेससाठी असतो आणि कुठलंही काम करायला गेले तर त्याच्यासाठी सक्सेससाठी असतो.
अच्छा.
हे विजययंत्र बघणं खास जरुरी आहे.
ओके. तर नक्कीच जेव्हाही तुम्ही कासवाची प्रतिमा घेता तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते यंत्र बघून तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्याचे चांगलेच फायदे तुम्हाला जाणवू शकतात. 2400 रुपये याची किंमत आहे आणि छान डिझाईनदार असा कासव आहे. ते दिसायलाही सुंदर दिसतं आणि घराची वास्तूसुद्धा खूप चांगली राहते. घरात लोकांची प्रगती होते, त्याच्यासाठी नक्कीच ठेवलं जातं. फायबरमध्ये तुम्हाला स्वामी समर्थांच्या मूर्तीसुद्धा वेगवेगळ्या बैठ्या स्वरूपाच्या मूर्ती, श्री दत्तात्रयांच्या मूर्ती इथे मिळणार आहेत. brassमध्ये आपण गाय वासराची प्रतिमा बघितली, त्यानंतर तुम्ही फायबरमध्ये सुद्धा देवांची प्रतिमा कोरलेल्या आणि स्टिकर लावलेल्या अशा फायबरच्या गाय वासराच्या प्रतिमा सुद्धा बघू शकता. अतिशय डिझाईनदार आहे. त्यानंतर घर सजवण्यासाठी एकापेक्षा एक आणि किंवा मेन एंट्रन्स आपल्याला सजवण्यासाठी ज्या वस्तू लागतात किंवा घराला नजर लागू नये त्यासाठी यांच्याकडे इविल I सुद्धा आहे, नजरदोष दूर करण्यासाठी. आणि घराचा एंट्रन्स किंवा प्रमुख दरवाजा सजवण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रतिमा तुम्ही इथे बघू शकता. या तर आहेतच, शिवाय श्री गणेशाची ही प्रतिमा तुम्ही बघू शकता जी मुख्य प्रवेशद्वाराला लावली जाते किंवा पाट्या लावल्या जातात, मंत्रांच्या पाट्या सुद्धा आहेत त्यांच्याकडे. आणि त्याही व्यतिरिक्त तुम्ही वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाला लावण्यासाठी सूर्यप्रतिमा बघत असाल तर त्यासुद्धा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. त्यानंतर श्री गणेशाच्या प्रतिमा सुद्धा तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. हे इथे तुम्ही बघू शकता ओम आहेत जे मुख्य दरवाजावर लावलं जातं. श्री गणेशाची प्रतिमा आहे. हँगिंग बेल सुद्धा आहे मेन डोअरला लावण्यासाठी. शुभ लाभ असे प्रतीक चिन्ह सुद्धा आहेत आणि बरीच व्हेरायटी तुम्ही इथे बघू शकता जी मुख्य दरवाजाला लावली जाते. तर अशा प्रकारे एकापेक्षा एक युनिक, डिझाईनदार आणि एक्सक्लुझिव्ह वस्तूंची खरेदी तुम्ही प्रेमजीज या शॉपमध्ये नक्कीच करू शकता. हव्या त्या वस्तू घेऊन जाऊ शकता. वास्तू संबंधित असेल, देवपूजा संबंधित असेल किंवा गिफ्ट म्हणून एखादी वस्तू द्यायची असेल तर नक्कीच या दुकानाला भेट द्या. आणि या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही सुद्धा बोरिवलीला ही खरेदी करणार असाल तर या दुकानाचा एकदा ॲड्रेस सांगते. borivali west रेल्वे स्टेशनवरून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर ही शॉप आहे आणि गुलमोहर रोडवर तुम्हाला यायचं आहे. आविष्कार टॉवरमध्ये प्रेमजीज या नावाची ही शॉप आहे. तुम्ही नक्की या दुकानाला भेट द्या. आणि देवपूजे संबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सुचवा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तोपर्यंत पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.